माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक 17 ऑगस्ट 2025 नियोजित ठरल्याप्रमाणे solapur येथे राष्ट्रीय पातळीवर भावसार समाजाचा उपवर वधू परिचय मेळावा भव्य दिव्य स्वरूपात आणि अतिशय जल्लोषात आणि उत्साहामध्ये संपन्न झाला. या वधूवर मेळाव्यासाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून 1500 उपवर वधू यांनी रजिस्ट्रेशन केले होते. solapur MIDCमध्ये भव्य अशा पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे हा मेळावा सकाळी बरोबर 9 वाजता सुरू झाला. solapur भावसार समाजाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला मंडळाच्या सर्व भगिनी येणाऱ्या वधूवर आणि पालकांच्या स्वागतासाठी सज्ज झाल्या होत्या. 10:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी AIBK महासभेचे उच्च अधिकार समितीचे श्री अनिलजी ढवळे साहेब, श्री मनोजजी फुटाणे साहेब, श्री गिरीशजी वायचळ महाराष्ट्र अध्यक्ष, श्री rajkumar hanchate सर solapur भावसार समाज अध्यक्ष, श्री रामजी सरवदे राष्ट्रीय युवा अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित होते. AIBK महासभेच्या ठरावानुसार कुठल्याही मान्यवरांचा स्वागत समारंभ केला नाही. तसेच सर्वप्रथम श्री गणेश पूजन आणि हिंगलाज माता पूजन आरती दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. AIBK महासभा आणि भावसार कल्याणमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुधीरजी शेळके आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री अमोलजी हिवार यांनी वधूवर मेळाव्याचे प्रास्ताविक मनोगत व्यक्त केले. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हायटेक पेपरलेस मेळावा कशा पद्धतीने आयोजित केला याचे संपूर्ण विवेचन राष्ट्रीय महासचिव सौ स्मिताई फुलकर यांनी केले. राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुधीरजी शेळके आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री गिरीशजी वायचळ यांनी उपस्थित मान्यवर श्री अनिलजी ढवळे, श्री मनोजजी फुटाणे यांचा परिचय करून दिला. या मेळाव्यासाठी 2,500 ते 3,000 समाजबांधव, भगिनी आणि उपवर मुले मुली उपस्थित होते. solapur भावसार समाजाचे शेकडो कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि महिला भगिनी यांनी या मेळाव्यासाठी खूप सुंदर आणि शिस्तबद्ध व्यवस्था ठेवली.
मुलगा दोघापैकी एकटे जर नोकरी केली आणि एकटे जर घरी राहिले असते तर माझ्या मुलावरती संस्कार चांगले झाले असते. असं चांगलं संस्कार होण्यासाठी आपण दोघापैकी एकटे आपण जर फक्त पगारीवरती जर केलो तर पैसा भरपूर मिळतो पण मन मिळत नाहीत. म्हणून मन मिळून जर संसार व्यवस्थित करायचा असेल तर काही गोष्टी तडजोडी केल्याशिवाय चालणार नाहीत. आणि आपण आजच्या या मेळाव्यामध्ये सर्वांनी काहीतरी तडजोड करावं आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वधू आणि वरांचं मिलन व्हावं अशी मी आई हिंगलाचरणी प्रार्थना करतो. हे सांगत असतानाच भावसार क्षत्रिय समाजासाठी भूषणाव असलेले आपले ढवळे साहेब असतील, फुटाणे साहेब, या दोघांच्या बद्दल मला एकच सांगावं लागतं, आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो भावसार समाज के लिए आता है वो सबसे बड़ा होता है. असं आमच्या भावसार समाजासाठी नेहमीच धावून येणारे ढवळे साहेब आणि फुटाणे साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक solapur क्षत्रिय भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
कारण आज भावसार समाजामध्ये वधूवर मेळावे अनेक पद्धतीने, अनेक प्रकारे, अनेक ठिकाणी केले जातात.
पण आजच्या वधूवर मेळाव्याचं एक वेगळं महत्त्व आहे, कारण आजच्या नव्या युगामध्ये आजची जी काही नवीन पिढी तयार होते त्या नवीन पिढीला नव्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टींना सामोरं जाण्याची आणि बघण्याची इच्छा असते. कारण आजची नवी पिढी जी आहे ती नव्या युगाची आहे आणि नव्या युगामध्ये जे बाहेर घडतं, जे त्यांना रोज बघायला मिळतं, तेच जर आपल्या समाजामध्ये घडत गेलं तर त्यांच्या समाजाबरोबरची त्यांची बांधिलकी वाढत जाते, समाजामध्ये ते अटॅच होत जातात आणि इन्व्हॉल्वमेंट त्यांची समाजामध्ये वाढत जाते. आज या भावसार वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल की कारण आजचे युवा जे आहेत, आजचे जे इच्छुक वधूवर जे आहेत त्यांच्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाबद्दलची एक अपेक्षा असते आणि कुठल्याही गोष्टीची जर आपण अपेक्षा करत असू तर दोन्ही बाजूनी एका नाण्याला दोन बाजू असतात. त्यामुळे आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट बघत असतो ती आपल्या पद्धतीने आपल्या विचाराने बघत असतो, तर त्याच वेळेला दुसऱ्या बाजू नाण्याची जर आपण बघितली गेली तर ते खऱ्या पद्धतीने खरं नाणं होतं. आणि हे करायचं असेल तर आज आपण इथे जमलेल्या सर्वांनी ह्याच्यामध्ये पालकांचं फार मोठं महत्त्वाचं योगदान किंवा एक त्यांचं इन्व्हॉल्वमेंट जरुरीची असते. आज त्यांचा पाठिंबा, त्यांचा सपोर्ट आपल्या मुला किंवा मुलीशी बरोबर असायला पाहिजे, कारण सिलेक्शन होत असताना त्या दोघांची मनं जुळली गेली पाहिजेत आणि ती जर मनं जुळली गेली तर पुढे जाऊन त्यांचा जो काही पुढचा त्यांची जी काही पुढची वाटचाल असते आयुष्याची ती चांगल्या पद्धतीने होऊ शकेल.
इथले समाजाचे अध्यक्ष राजकुमारजी हंचाटे, ज्यांच्या विना हा कार्यक्रम इतका हॉल वगैरे इतका चांगला होऊ शकणार नसता. राजकुमारजी, solapur भावसार समाजाने इथं या कार्यक्रम यशस्वी जो करून दाखवला आणि जी रात्रंदिवस तुम्ही यांच्याबरोबर हाताला हात घेऊन राहिले त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तर मला एक सांगितलं होतं की बरेचसे तरुण मुलं आहे आणि मी जो विषय बोलणार आहे तो खूप गरजेचा आहे. तो म्हणजे आपण भावसार समाज हा आपल्यामध्ये जाती पोटजाती आहेत का? आहेत का जाती पोटजाती? मी इंटरॅक्टिव्ह बोलणार आहे, तुम्ही जर रिस्पॉन्स दिला तर बोलेल, नाही तर फोन मी थांबेल इथंच. आहे का पोटजाती आहेत का भावसार समाजात? नाही ना. भावसार समाजात पोट जातीने आपलं एकच रक्त आहे, आपण क्षत्रिय आहोत. आणि यासाठी आपला जो अखिल भारतीय भावसार क्षत्रिय महासभा ती आपल्या पाठीशी आहे. आपण मनुष्याच्या जन्मापासून शेवटपर्यंत आपला त्यामध्ये सहवास आहे, म्हणजे आपण तिथं सहभागी आहोत. प्रत्येक ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत आहोत, समाज तुमच्या सोबत आहोत. आणि त्यासाठी आम्ही एक सर्वांगीण म्हणजे काय झालं, इको होतोय का? इको होतोय आता? हॅलो. तर त्यासाठी आम्ही सर्वांगीण एक गरुड झेप म्हणजे भावसार समाजाला जगातील बोलतो मी, जगातील सर्वोच्च पातळीवर नेण्यासाठी जे काम करायला पाहिजे ते गरुड झेपची आम्ही निर्मिती केलेली आहे. तर गरुड झेपमध्ये काय आहे का? पुस्तक आहे का? गरुड झेपमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपली कुलदैवत कोण आहे? हिंगलाज माता म्हणजे नारी. तर आपण नारीच्या सबलीकरणासाठी, सशक्तीकरणासाठी आपली महिला विंग आहे, बरोबर आहे का? महिला विंग आहे. नंतर जो फोर्स पाहिजे असतो, तुम्हाला फोर्स पाहिजे, त्यासाठी आपण युवा विंग केलेली आहे. आपण ज्या युवा विंग केलेली आहे, नंतर सामाजिक ऐक्याची विंग केलेली आहे, आपण आरोग्याची विंग केलेली आहे, एज्युकेशनची विंग आहे, त्यानंतर बिझनेस डेव्हलपमेंटची विंग आहे, शिक्षणाची विंग आहे, आणि त्यानंतर आत्ता ही जी सुधीर शेळके, स्मितल आणि ही अमोल हिबारे यांच्यामार्फत आपण जी भावसार समाजाची वधूवर कल्याणम नावाची विंग केलेली आहे. कोणत्या समाजामध्ये इतक्या बारकाईने विचार करून प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक बाबीसाठी हे केलेलं नसेल आजपर्यंत, तेवढं भावसार समाजाने केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच शेवटी सांगतो की आपल्याला हा जो प्लॅटफॉर्म आज आपण इथं आरामात आपण हॉलमध्ये बसलेलो आहोत, त्यासाठी रात्रंदिवस जी मेहनत केलेली यांची, सुधीर शेळके, स्मितल ह्या टीमने केलेली, त्यासाठी मी तुम्हाला एकदा एवढंच एक विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी यांना स्टँडिंग ओवेशन द्यायचं आहे. स्टँडिंग ओवेशन, सगळ्यांनी उभे राहून जोरदार टाळ्याने यांचं स्वागत करायचं आहे, यांचं धन्यवाद द्यायचं आहे यांना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.